Nagar News twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
राज्य नाट्य स्पर्धेत हिंदू बांधवांच्या भावना दुखवल्या याबाबत अखेर त्या लेखकानं माफी मागितली आहे. राज्य नाट्य स्पर्धेमध्ये लेखक संदीप दंडवते यांनी अहिल्यानगर शहरात माऊली संकुल येथे संपन्न झालेल्या नाटकाच्या स्पर्धांच्या माध्यमातून हिंदू बांधवांच्या भावना दुखवल्या होत्या. या घटनेनंतर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाली. अखेर झालेल्या घटनेबाबत आज गुरुवारी अहिल्यानगर शहरामध्ये लेखक दिग्दर्शक संदीप दंडवते यांनी माफीनामा जाहीर केलाय.
नमस्कार, मी संदीप दंडवते. आत्ताच काही दिवसांपूर्वी अ, राज्यनाट्य स्पर्धेमध्ये माझं आता कसं करू हे दोन अंकी नाटक सादर झालं होतं. तर त्यातील काही विधानांवर, काही संवादांवर अ, संघटनेने आद- अ, आक्षेप घेतला. तर मला तो आक्षेप अगदी मान्य आहे. जर यामुळे कुणाच्या भावना दुखवत असतील तर मी त्या त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो आणि असं पुढं होणार नाही. पुढं प्रयोग करताना त्यातील कुठलाही आक्षेपार्ह संवाद अ, नाटकात राहणार नाही याची मी आपणास ग्वाही देतो. धन्यवाद.
Nagar news Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.